नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनुप फाळके Anubhav Shetkari Mitrancha या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो आहे. आणि शेतकरी मित्रांना जितकी जबरदस्त तुमच्यासाठी अनुभव घेऊन आलेलो आहे, अगदी फायदा देणारा केळीपासून, गुळापासून, शेणापासून, गोमूत्रापासून आणि ताकापासून तयार होणार अगदी हाय पॉवर खाद. म्हणून सगळ्यांना विनंती आहे की जे व्हिडिओवर नवीन आलेले आहेत त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यास कंजूशी करू नका. सबस्क्राईब करायला कुठलेच पैसे लागत नाही. आमचं मोटिवेशन वाढते आणि अशाच चांगल्या चांगल्या माहित्या आम्ही तुमच्यापर्यंत आणण्याची आमची उत्साह वाढतो. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. शेतकरी मित्रांनो, आपण जसं पोटॅश वापरतो शेतीमध्ये, तर पोटॅश कायसाठी आपण वापरतो की जसं कपाशी आहे तर कपाशीचं बोंड भरलं पाहिजे. त्याच्यानंतर जसे फळबागा आहे आपल्या, जसं लिंबू, संत्रा, मोसंबी, काजू, अंजीर, द्राक्ष, अशा प्रकार आंबे, अशा प्रकारचे जेही आपले फळ आहे त्याला सुद्धा आपण वापरतो की फळाची साईज वाढली पाहिजे, फळभरणा चांगली झाली पाहिजे, त्यासाठी आपण हे जनरली वापरतो. तसंच गव्हात झालं, धानात झालं, याच्यात सुद्धा आपण या वस्तू वापरतो. जसं बागायती कोणी घेते, मिरची, टमाटे, वांगी, दोडकी, कारलं वगैरे, याच्यात सुद्धा आपण पोटॅश वापरतो. तर फक्त याच्यासाठीच वापरतो की आपलं चांगलं फळ भरलं पाहिजे. पण आज त्याच्यापेक्षा एकदम नैसर्गिक, नॅचरल, एकदम जबरदस्त रिझल्ट देणारी आपण एक द्रावण तयार करूया. त्याच्यापासून अगदी रिझल्ट तर मिळेल, फळभरणा पण होईल, त्याच्यानंतर फ्लॉवरिंग पण भरपूर येईल, फुलं पण भरपूर येईल, विशेष म्हणजे फळांमध्ये चमक येईल आणि चवीला पण सुद्धा चांगलं राहील. असं आपण एक आता द्रावण तयार करू. तर ते द्रावण काय काय तयार करायचं आहे आणि कसं तयार करायचं आहे आणि कसं वापरायचं आहे हे आपण थोडक्यात बघूया. की आम्ही आधी कसं की सगळ्यांना तयार करून दाखवत होतो, पण काही शेतकरी मित्रांचं म्हणणं पडलं की तयार करून दाखवता तुम्ही तर व्हिडिओ लांब होतो. तरी पण कोण्या शेतकरी मित्रांना जर तयार करून दाखवायचा व्हिडिओ जर आवडत असेल तर आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. आम्ही जेव्हा तयार करू परत तेव्हा तुम्हाला नक्की आम्ही ते कसं तयार करते ते दाखवू. तर आता आपण बघूया की काय काय घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला घ्यायचा एक दोनशे लिटर पाण्याचा ड्रम. विशेष म्हणजे ड्रम आपला स्वच्छ करून घ्या, अगदी स्वच्छ असावा ड्रम. आणि दोनशे लिटर पाण्याचा ड्रम घेऊन त्यात अर्ध पाणी भरून घ्या, जवळपास शंभर लिटर पाणी आधी भरून घ्या. त्याच्यानंतर एक दुसरं टोपलं किंवा एखादी बकेट घ्या प्लॅस्टिकची, आणि ड्रम सुद्धा आपल्याला प्लॅस्टिकचाच घ्यायचा आहे. प्लॅस्टिकचं दुसरं टोपलं किंवा एखादी बकेट घ्या, त्याच्यात आपल्याला आधी द्रावण तयार करायचं आहे आणि मग ते मग आपल्याला दोनशे लिटर पाण्यात आपल्याला वापरायचं आहे. तर एक टोपल्यात किंवा बकेटमध्ये आपल्याला सगळ्यात आधी घ्यायचा आहे पाच किलो शेण. एका एकरासाठी, एका एकरासाठी सांगतोय, एक एकरासाठी पाच किलो आपल्याला शेण घ्यायचं आहे. तर पाच किलो शेण कधी घ्यायचा, जेव्हा आपली झाडे मोठी आहे, जसं फळं लागलेली आहे किंवा फुलावर आहे तेव्हा एकरी आपण पाच किलो शेण वापरायचं आहे, किंवा त्याच्यापेक्षा अगदी लहान झाडं आहे तुमचे तर एकरी फक्त तुम्ही दोन किलो शेण वापरायचं आहे. तर आपल्याला पाच किलो शेण त्या बकेटमध्ये किंवा एका टोपल्यात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जितकं आपण शेण घेतलेलं आहे, पाच किलो शेण घेतलं आहे तर आपल्याला पाचच लिटर गोमूत्र वापरायचं आहे. तर गोमूत्र त्यात शेणात गोमूत्र टाका. गोमूत्र टाकून छान एक फाईन पेस्ट करून घ्या, जेणेकरून कुठले जसे त्यात गडे वगैरे असे राहणार नाही, एकदम चोपडं झालं पाहिजे. तुम्ही काठीच्या साहाय्याने सुद्धा करू शकता किंवा तुम्ही हाताने सुद्धा ते कालवून एकदम फाईन पेस्ट तयार करू शकता. आणि दोन किलो जर आपण लहान झाडांसाठी शेण घेतलं तर दोनच लिटर आपल्याला गोमूत्र वापरायचं आहे. विशेष म्हणजे जर आपल्या जो गावरान गाईचं शेण आणि गोमूत्र असेल तर खूपच छान, आणि त्याच्यासाठी आपल्याला भटकंती व्हावं नाही म्हणून एक विनंती करतो, गावरान गाय नक्की एक एक पोसा, नेहमी सांगतो त्याप्रमाणे. नसेल आपल्याकडे गावरान गाई तर तुम्ही गाई दुसऱ्या जर्सी गाईचं, ओलिस्टन गाईचं, म्हशीचं वगैरे कोणतंही वापरू शकता. हा, आणि विशेष म्हणजे एक सांगू इच्छितो की बरेच शेतकरी मित्र विचारतात की गोमूत्र जुनं घेतलं तर चालेल का? जुनं घेतलं तर नक्की चालेल. गोमूत्र जुनं घ्या किंवा नवीन गोमूत्र घ्या, काहीच हरकत नाही. उलट जुनू जुन्या गोमूत्रात चांगलं पॉवरफुल तयार असते. फक्त कोण्या कोण्याच ठिकाणी नवीन गोमूत्र वापरा वापरणं हे आवश्यक असते, नाहीतर तुम्ही जुनं गोमूत्र केव्हाही तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर आप शेण घेतला, आपण गोमूत्र घेतला, यात आपल्याला टाकायची आहे एक डझन केळी. तर एक डझन किंवा जिथे डझनाने मिळते तिथे एक डझन केळी टाकायची आहे, किंवा किलोने मिळते तिथे एक किलो केळी घ्यायची आहे. केळीचे सालं काढून घ्या, चांगली केळी कुचकरून घ्या, अशी म्हणजे कुचकरून बारीक करून घ्या आणि ते या द्रावणात शेणात आणि गोमूत्रात मिसळा आणि छान काठीच्या साहाय्याने किंवा हाताने मिसळून घ्या. त्यानंतर आपल्याला टाकायचा त्यात एक लिटर ताक, एक लिटर ताक किंवा दही, दही वापरू शकता किंवा ताकही वापरू शकता. या द्रावणात परत एक लिटर ताक किंवा दही आपल्याला मिसळून पेस्ट तयार करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे गूळ, जो नेहमी मी सांगतो की अगदी जुना गूळ जो असतो तो वापरा, हलक्या दर्जाचा गूळ जो असतो तो वापरा, काळा गूळ. एक किलो आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ सुद्धा याच्यात छान आपल्याला मिसळून घ्यायचा आहे. हा, आणि विशेष म्हणजे जे शेतकरी ऊस उत्पादक आहे त्यांच्याकडे जर ऊसाचा रस असेल तर ते ऊसाचा रस सुद्धा वापरू शकतात. गूळ नसेल तर एक लिटर ऊसाचा रस सुद्धा ते वापरू शकतात. या सगळ्याचं मिश्रण करून चांगली एक फाईन पेस्ट तयार करून आपल्याला आधी घ्यायची आहे. त्यानंतर जसं आपण जे छान मिसळून घ्यायचं, गळे कुठलेच ठेवायचे नाही आहे. त्याच्यानंतर जे आपण शंभर लिटर पाणी घेतलं एका ड्रममध्ये, जसं दोनशे लिटरच्या ड्रममध्ये शंभर लिटर पाणी घ्यायला आधी सांगितलं होतं, त्यात आपल्याला हे पूर्ण द्रावण ओतून घ्यायचं आहे आणि काठीच्या साहाय्याने चांगलं फिरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हा ड्रम पूर्ण आपल्याला पाणी टाकून, स्वच्छ पाणी टाकून भरून घ्यायचा आहे. थोडंसं वर म्हणजे समजा पाच दहा लिटर पाणी तुम्ही कमी ठेवा, जेणेकरून ओव्हरफ्लो होणार नाही. आणि त्याच्यानंतर पूर्ण ड्रम भरणं झाल्यावर परत त्याला छान काठीच्या साहाय्याने हलवून घ्यायचं आहे. फक्त सावधान सावधानी इतकीच ठेवायची आहे की रोज काठीच्या साहाय्याने दोन वेळा तुम्ही दिवसातून त्याला हलवायचं आहे. आठवणीने दोन वेळा दिवसातून काठीच्या साहाय्याने त्याला ढवळून घ्यायचं आहे चांगलं, क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज, म्हणजे दहा पंधरा वेळा उ-, असं उजवीकडून, दहा पंधरा वेळा अं, डावीकडून असं चांगलं, अं, मिसळून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला फक्त तीनच दिवस करायचं आहे. तीन दिवसात हे तुमचं द्रावण अगदी तयार होऊन जाईल. चौथ्या दिवशी तुम्ही हे ड्रीपद्वारे म्हणा किंवा दांडाने तुम्ही पाणी दिलं त्याने सुद्धा देऊ शकता. स्प्रिंकलरनी द्यायचं नाही आहे, हे फक्त ड्रीप आणि दांडानीच द्यायचं आहे. याची फवारणी अजिबात करायची नाही आहे. बरेच शेतकरी मित्र विचारतात याची फवारणी केली तर चालेल का अशा वस्तूंची, त्याची फवारणी करायची नाही आहे. हे आपल्याला जमिनीतच द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे द्रावण सावलीत तयार करून ठेवायचं आहे, उन्हात ठेवू नये. त्याच्यानंतर हे द्रावण तयार झाल्यावर याला एखाद्या पोत्यानी तुम्ही झाकून ठेवा. एअरटाईट अगदी करू नका, ड्रमचं झाकण पक्क करून ठेवू नका, जेणेकरून याची गॅस निघत राहील. त्याच्यानंतर दुसरी सावधानी म्हणजे की जसं तुम्ही द्रावण तयार केला चौथ्या दिवशी वापरा किंवा सात दिवसाच्या आतमध्ये वापरून घ्या, जेणेकरून त्याचे बॅक्टेरिया आपल्या जमिनीत जातील ताजे. सात दिवसानंतर, कारण ह्या जे द्रावण आहे हे आपल्याला उपयोगी पडणार नाही. तर जेव्हाही आपल्याला करायचं आहे तर तीन दिवस तयार करून घ्या, चौथ्या दिवसापासून सात दिवसाच्या आतमध्ये याला वापरून घ्या, जबरदस्त रिझल्ट येईल. आता गोमूत्रात बरेचसे मायक्रो न्यूट्रिशन्स आहे, शेणात बरेचसे न्यूट्रिशन्स आहे, आणि विशेष म्हणजे गोमूत्र जे आहे डिम्पो डिकम्पोजरचं पण काम करते. त्याच्यानंतर ताक आहे, फंगिसाईडचं काम करते, गुळात बरेचसे विटॅमिन्स आहे, त्यानंतर केळी आहे, याच्यात पोटॅशचा रिच सोर्स आहे, अं, त्याच्यानंतर मॅग्नीज आहे, मॅग्नेशियम आहे, आयरन आहे, अशा बऱ्याचशा वस्तू आहे. त्याच्यामुळे झाडांना बरेच पोषक तत्व मिळतात, झाडाची वृद्धी चांगली होते, वाढ चांगली होते, हिरवगार पडते, फळ फुलधारणा भरपूर होते. एक वेळा तुम्ही वापरून बघा, रिझल्ट कसा आला मला नक्की कॉमेंटद्वारे कळवा. आणि याच्या आधी कोणी जर वापरलं असेल तर मला नक्की कळवा. हा, आणि विशेष म्हणजे जे केळीचे सालं आपल्याला उरलेले आहे, हे ड्रमभर पाणी आपण जे तयार केलं आहे त्याच्या आतमध्ये हे सालं तुम्ही टाकून द्या, वर सालं सुद्धा फेकू नका, जेणेकरून त्या सालात पण बरेचसे विटॅमिन्स आहेत ते सुद्धा गोमूत्रामुळे डिकम्पोज होऊन आपल्याला उपयोग येतील. द्रावण छान गाळून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर वापरायचं आहे, जेणेकरून तुम्ही, अ, तुमची ड्रीप चोकअप होणार नाही. हा, आणि ड्रिंचिंग सुद्धा तुम्ही करू शकता, याचं ड्रिंचिंग मध्ये सुद्धा देऊ शकता आणि दांडाने देऊ शकता, फक्त स्प्रिंकलरनी वरून याचं पाणी द्यायचं नाही आहे. माहिती आवडली असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.